Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दिनांक दोन ऑगस्ट रोजी संध्याकाळी सहा वाजेच्या सुमारास कळवण तालुक्यातील बंधारपाडा खर्डेदिगर आश्रमशाळेतील मुलींच्या वसतिगृहातील छताचा प्लास्टरचा काही भाग कोसळून त्यात चार विद्यार्थिनी जखमी झाल्या होत्या. तसेच मुलांना राहण्याच्या ठिकाणी व वर्ग खोल्यांमध्ये पावसाचे पाणी येत असल्याने मुलांना अक्षरशः ओल्या जागेवरच राहावे लागते आहे. तसेच जेवण बनवण्याच्या पातेल्यात देखील दयनीय अवस्था होऊन त्यांना छेद पडले आहेत. तसेच पिण्याच्या पाण्याची समस्या, अशा अनेक समस्या त्या ठिकाणी असून त्याबाबत आमदार नितीन पवार, जयश्री पवार तसेच प्रकल्प अधिकारी पुलकित सिंह यांनी दिनांक तीन ऑगस्ट रोजी शाळेला भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली होती. तसेच आमदार नितीन पवार व जयश्री पवार यांनी प्रकल्प अधिकाऱ्यांना तात्काळ उपाययोजना करण्याच्या सूचना देखील दिल्या होत्या. परंतु त्या उपाययोजना केल्या नसल्याने आज दिनांक पाच ऑगस्ट रोजी खर्डेदिगर आश्रमशाळेतून आपल्या पाल्यांना सामान सोबत घेऊन पालकांनी घरचा रस्ता धरला आहे. याबाबत पालकांनी महाराष्ट्र क्रांती न्यूजशी बोलताना सांगितले की जोपर्यंत शाळेत उपाययोजना करत नाही तोपर्यंत आम्ही मुलांना शाळेत पाठवणार नाही. तसेच अ, अशी परिस्थिती उद्भवल्यास त्याला जबाबदार कोण, याबाबत मुख्याध्यापक पवार व अधीक्षक यांना विचारले असता त्यांनी जबाबदारी घेण्यास नकार दिल्याचा आरोप देखील पालकांनी केला आहे. मुख्याध्यापकांना पालकांनी सांगितले की आम्ही मानोर, कळवण, चणकापूर या आश्रमशाळेत मुलांना शिफ्ट करत आहोत, परंतु काही विद्यार्थ्यांना अपडाऊन करावं लागेल असे मुख्याध्यापकांनी सांगितल्याने पालकांनी नकार देत मुलांना घरी नेले आहे, असे यावेळी पालकांनी बोलताना देखील सांगितले आहे. इयत्ता पहिली ते दहावी पर्यंतच्या विद्यार्थी विद्यार्थिनींचा यात समावेश आहे. शाळेची दयनीय अवस्था बघून पालकांच्या या निर्णयानंतर विद्यार्थ्यांचे शालेय नुकसान होणार हे मात्र नक्कीच, पण या परिस्थितीला जबाबदार कोण याचे उत्तर प्रकल्प अधिकारी पुलकित सिंह देणार का, हा देखील प्रश्न पालकांना पडला आहे. या संपूर्ण परिस्थितीचा आढावा आमचे कळवण तालुका प्रतिनिधी सुरेश जगताप यांनी घेतला आहे. पाहुयात सविस्तर.
अ, माझा मुलगा आहे इथं.
मुलगा आहे का?
आज अ, पहिलीला होता मुलगा, पहिलीपासून आज आठवीला गेला आहे. मी आठ वर्षापासून एवढं बघतोय, त्यांना नाही राहण्याचा राहण्यासाठी हॉस्टेल नाही, जेवणासाठी त्यांना भोजन हॉल काहीच नाही. एवढे हाल आहेत. आता आठ वर्ष झाले तरी काहीच अजून सुधरवलं नाही. परत ते झालं जरा त्यांचे बाथरूम व्यवस्थित नाही, त्यांना राहायला ते हॉस्टेल नाही, सर्व जिकडं तिकडं ओल्लं होऊन जातं. तर माझी शासनाला एवढीच कळकळीची विनंती आहे की त्यांना भोजनाल लवकरात लवकर अ, उपलब्ध करून द्यावा आणि पोरांना राहण्यासाठी हॉस्टेल लवकरात लवकर सुरुवात करून द्यावा. आणि ते जोपर्यंत करून देत नाही तोपर्यंत आम्ही आमच्या पोरांना घरी घेऊन चाललो.
बरं, एक विषय दुसरी शाळेवर शिफ्ट करतात, तो विषय नेमका काय आहे?
हा आता दुसऱ्या शाळेवर सर असं आहे, आता दुसऱ्या शाळेवर आम्ही पाठवणार आहे, पण ती शाळा आम्ही बघितली नाही आणि ती ऑलरेडी पहिलीच फुल आहे, त्यांचीच तिथं व्यवस्थित सोय नाही, तर आपल्या मुलांची काय सोय होणार आहे तिथं? त्याच्यामुळे आम्हाला दुसरीकडे काय पाठवायचे नाही, इथंच ठेवायचे, पण ही लवकरात लवकर त्यांनी दुरुस्त करून द्यावी.
बरं दादा, तू ना विद्यार्थी किती लाट?
मान नाव सोमनाथ, मैं जयदर नाव माना पोरे आठ.
हां हां.
तर दहावीला तो पण आम्हाला फोन केरे आठ का प शाळा बगळी राहिनी येईन. आम्ही तट हेरजो तर पूर्ण शाळा वरली आहे. चालता फिरता झोपता काहीच व्यवस्था पूर्ण चिखल निघत दिस. तर त्या सांगत की बा आम्ही पोऱ्या सातवी आठवी नववीना पोऱ्या आम्ही सनकापूर हॉस्टेलला पाठवतो, पण आम्ही तटं हेरेल नाही काही नाही. आणि त्या त्याशी डायरेक्ट निर्णय घेता का आम्ही आज ना आजच पोऱ्या पाठवाना. पण मग आम्ही एक विचार कर्या का काही सुविधाच नाही चांगली. आणि त्या डायरेक्ट सांगत का आठ बा मान डोकावर बी दगड पडणीन मै मरे बी घ्याव तर माना स्वतः जबाबदार मै नाही बा, तुम्ही पोऱ्याचा जबाबदार तुम्हीच बा, तिकडे बी घ्यात तरी बा तुम्ही जबाबदारी आणि आम्ही जबाबदारी लेता नाही बा, तुम्हाला पोऱ्या तुम्ही तुम्ही पद्धतना काय करा बा असं सांगा मुख्याध्यापक.
असं कोण बोलणार तुम्हाला? मुख्याध्यापक.
हम्म.
अजून काय समस्या?
म्हणून म्हणून मग आम्ही आम्ही तो निर्णय घेता का मग तुम्ही जबाबदारी घेताच नाही, मग आमना पोरं आमना तिथं आमना रक्त न जळू आम्हाला घे गिजांना पडेल. मग कोणत्याही पद्धतीने आम्ही दोन तीन दिवस आम्ही घरी गिजावजो, तुम्ही शाळा दुरुस्त करा, आम्ही पोऱ्या पाठवा आणि तयार होतो.
माट.
माझे एक पोरगा एक मुलगी इथं पा पाचवीला आहे आणि पोरगा दुसरीला आहे.
हां.
आणि हॉस्टेलमध्ये मुलींची सुविधा नव्हती. हॉस्टेल आहे पण लहान आहे, मुलींची लई त्रास होते तिथं. नाही पाण्याची सोय, राहण्याची सोय, शिक्षणाची चांगली सोय नाही. परत डे स्कॉलर आहे, गावातला आहे मी इथला खरेदीकर बंधारपाड्याचा. मग हे तीन वर्ग त्यांनी शिफ्ट केल्याचा निर्णय घेतला. मग डे स्कॉलरचा नि नियोजन त्यांनी नंतर घेऊन राहिलं की हे डे स्कॉलर मानूर किंवा निमपाडा आश्रमशाळा इथून कोण शिफ्ट करणार त्यांना पाणी पावसाने. मग हे नियोजननुसार तिथे बी ते सर म्हणतात पोरं घेऊन जा, त्यांची जी जमा जबाबदारी आम्ही घेत नाही. आणि तिथे गेल्यावर बी जबाबदारी आम्ही घेत नाही, तुम्ही तुम्हाला पाठवायचे पाठवा, नाही पाठवायचे तर घरी घेऊन जा. या कारणाने आम्ही सर्व पालक जमा झालो आणि मुलं पेट्या बिट्या सह घरी घेऊन चाललो आम्ही.
बरं, ही शाळा दुरुस्त झाली तर तुम्ही परत आणणार का मुलांना?
हा, दुरुस्त झाले तर मग पोरांना पाठवू आम्ही इथं शाळेत.
बरं, ही शाळा लवकरच्या लवकर व्हायला पाहिजे, कसं काय?
लवकर व्हायला पाहिजे, पोरांचं शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून आमचे वतीने लवकर दुरुस्ती हो होण्याची अपेक्षा आहे.
हां, दहा दहावीला.
जायला.
बरं, तर काय कारण नाही की जायला नाहीस तू घरं?
हा हा वली गई ना शाळा तेवरे.
हं, हां. परिस्थिती कशी काय शाळानी?
काही नाही भिजेल ना.
हां.
बरं, बऱ्याच अडचणी आहेत का शाळेवर?
आणि मग.
काय काय अडचणी आहेत बरं सांगा ना.
यांनी सुविधा नाही.
पाणी नाही भेटत तर रावानी सोय नाही.
हम्म. हम्म.
शिक्षण बरोबर नाही.
शिकारता बरोबर का काही शिक्षण मध्ये काय?
शिक्षण मग बी आहे ना, कोण राहिले.
हम्म. हा बाई, तुम्ही पोरगी पोरगी का पोरी आठ शाळा मग?
पोरगे.
पोरगी कितवीला?
दहावी.
हा, बरं काय कारण आहे की जायरानीस?
काय कारण आहे, इथं राहायची सोय नाही आहे.
हां.
सगळी भिंत शिलाप पडून राहिलं.
हां.
आज एखाद पडायला लागलं, नुकसान व्हायचं, कोणाचं जाईल, पालकाचं जाईल ना.
हां.
इथं कोणी लक्ष देत नाही, आमदार नाही येत, कोण नाही येत. त्याच्यामुळे ते सांगून राहिले इथं नाही, नववी आठवीची दहावीची मुलं जातील चनकापूर हॉस्टेलला.
हा, तर बरं तर काय कारण पाठवताच नाही मग तुम्ही?
तिथं मग बाकीची मुलं तिथं जातील, बाकीची मुलं कुठे कुठे राहतील?
हम्म.
पहिली ते सातवी इथं राहतील ना, मग सगळे मुलांनी इथं राहायला पाहिजे.
हां. हां.
असं का भेदभाव केला त्याने? तीन तीन वर्गाच्या मुलांनी चनकापूर हॉस्टेलला जायचं, तिथं पायाला गेलं नाही, तिथं राहायला सोय आहे का नाही आहे? ते राहायला जागा देतात का नाही देतात?
आम्हाला ही शाळा.
हे शाळेत सुधारायचं, दोन दिवसानंतर आम्ही घेऊन जाणार पोरांना, इथं पाठवणार आहे.
हम्म. किती दिवसात पाठवणार तरी?
दोन दिवसात शाळा रिपेअरिंग झाली पा- पाठवणार आहे.
हम्म.
ठीक आहे इथं अं, इथं शिक्षणाची सोय नाही, तिला राहण्याची सोय नाही, भोजन हॉल नाही.
हां. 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 हां.
आणि ती शाळा एकदम म्हणजे चिखलासारखी आहे. तिथं माणूस राहण्याची काही आवश्यकताच नाही तिथं. असं की आपण ढोर कसं कोणतो तसं तिथं कोणले सारखंच असतं. ते मुलं काही कोणी लक्ष देत नाही आणि ते आठवी नववी दहावी वर्ग ते तिकडं शिफ्ट करताय, पण मग ते सात वर्ग काय करणार आहे? त्यांना त्यांना कोणी लक्षच देत नाही ना. मग त्यांना कोणी काही ब- बघत नाही, काहीच नाही ना. त्याच्यामुळं आम्हाला असं आहे की ही शाळा लवकरात लवकर दुरुस्त व्हायला पाहिजे. त्याच कारणाने आम्ही इथं मुलं घेऊन जातोय.
बरं, तुम तुमना तुमना म्हणणं काय आहे?
आमना म्हणा शाख पोरासाला आठ याला लावून नाव तर पूर्ण दोबडासा गोठा शा दिशी राहणार मध्ये.
हम्म. हां.
तरी शिक्षकला विचार, मुख्याध्यापकला विचारायला गेला तो सांग राहू दे दोन दिवस इथं म्हणे. पण तिथं राहायची सोय नाही तर आम्ही पोरं कस कसं काय ठेवू इथं?
थंडी.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.